आम्ही दोघं आलोय पिक्चर बघायला अकलूजला आणि उलट ठेवले ताईपाशी. म्हणलं जाऊन जरा पिक्चर पिक्चर बघा. दोघांना कमी टाइम भेटतो फिरायला, म्हणून आलोय पिक्चर बघायला. टायगर थ्री. आता स्वतःसाठी टायमिंग पण थोडं काढत जावा. सारखं मुलं, लेकरं, बाळ, मुलांसाठी तर आयुष्यभर करतोयच की, स्वतःसाठी पण थोडासा टाइम काढायचा.
इथं पिक्चरला काय एवढे लोक नव्हते आले. इथं बारका भाऊ आलाय आम्हाला घरी सोडायला आता.
आता आलोय आम्ही घरी. मस्तपैकी आईने चहा केलाय आमच्या.
समजा.
हा, गरम गरम चहा केलाय. आम्ही आलोय पिक्चर बघून आता.
आता.
हा, बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा.
बाय. कल करा. करा.
व्हिडिओ आवडला तर कमेंट करा.
करा.
बाय.
बाय.
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आमचा बघा.
करा. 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 करा.
Bye bye.
Bye bye.
हम्म.